प्रिय बंधू भगिनीनो, आपल्याला आपल्या वसईचा इतिहास माहीतच आहे की आपण रस्त्यावर आल्याशिवाय आपल्या समस्या सुटत नाही. वेळोवेळी आपल्याला पत्रव्यवहार करावा लागतो, आपण त्याचा पाठपुरावा करतो, मात्र व्हायचं तेच होते, ते मात्र ढिम्म बसलेले असतात. आणि ह्याच्यामध्ये जो त्रास होतो ते आपल्या सर्वसामान्य माणसांना. आपल्याला कल्पना आहे की आपल्या ज्या जमिनी आहेत त्या जुन्या काळी आपल्या आजोबाच्या, पणजोबाच्या, काकाच्या, बापाच्या नावावर असायच्या आणि न मानता आपण एकत्र राहायचो, गुण्या गोविंदाने राहायचो. कुणाची जमीन ती महत्वाची नव्हती, घर आमचं आहे, आम्ही एकत्र राहतो. आता मात्र इथे दलाल एवढी निर्माण झालेले आहेत की जमिनीचे फेरफार कसे फिरवायचे, सातबाराच्या उतार्यावरील नावं कशी कमी करायची, खोट्या सह्या घेऊन सातबारे कसे फिरवायचे आणि गरीब आणि सर्वसामान्य माणसांना कसं लुटायचं आणि त्याला संपूर्ण पाठिंबा देणारा आपला महसूल विभाग. या महसूल विभागाने गोरगरिबांची लुटमार करायला लावलेली आहे. अहो, ज्या शासकीय जमिनी आहेत त्याचं संरक्षण करण्याची जबाबदारी ही सर्वसामान्य माणसांची नाही तर या महसूल विभागाची आहे.
प्रांताचा दरवाजा उघड जरा, दरवाजा उघड, ऐकून दे त्याला. उघड आहे.
मात्र महसूल विभाग पैसे फक्त घेण्यामध्ये ते गुंतलेले आहेत. ज्या आपल्या जमिनी शासकीय आहेत त्या शासकीय जमिनी वाचवण्यासाठी अशा मी वसई सारख्या संघटना, अनेक पक्ष आणि संस्था पुढे येतात आणि ते त्यांना वेळोवेळी त्याची जाणीव करून देतात. मात्र त्यांना जाणीव काय होत नाही आणि जमिनीची लूटमार सुरूच आहे. तीव्राची झाडं कापली जातात, जमिनीचा भराव केला जातो आणि त्याचा सर्व परिणाम आपल्या पर्यावरणावरती झालेला आहे. आणि आपल्याला जो हवा तसा पाऊस पाहिजे तो पाऊस पडत नाही आणि आपल्याला योग्य तो पाणी आपल्याला मिळत नाही. याला सर्वस्वी जबाबदार हे महसूल विभाग आणि दलाल आहेत. याने आपल्या वसईची वाट लावायला लावलेली आहे. त्याकरता आपल्याला सगळ्यांना एकत्र येणं फार गरजेचं आहे. आपण एकत्र राहिलो मग तो कोणत्या पक्षाचा, कोणत्या जातीचा, कोणत्या धर्माचा हे नाही, तर मी वसईकर आहे, मी वसईमध्ये राहतो म्हणजे माझी ती जबाबदारी आहे. या जबाबदारीने आणि सामाजिक बांधिलकीने आपल्या सगळ्यांना एकत्र राहणं खूप महत्वाचं आहे. आज या पावसात सुद्धा आपले अनेक असे कार्यकर्ते आलेले आहेत. कुणाला.